हे आहे Chaufernews नेटवर्क आणि आपण पाहत आहात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, चौफेर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला पण माहिती आहे की आपण पूर्ण तळागाळात प्रत्येक गावामध्ये आपण फिरतोय. तर आपण आता संगमनेर तालुक्यामध्ये आपण तळेगाव या गावात आलेलो आहोत आणि तळेगावमध्ये जे लोक आहेत त्या लोकांचं आपण मनोगत आपण जाणून घेणार आहोत. त्यांना प्रश्न विचारणार आहोत की या गावात विकास झाला की नाही झाला आणि जो नवीन जे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे. नमस्ते, काय आता संगमनेर विधानसभा आपली, आपले इथं आमदार कोण आहेत?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात. काही काम आहेत का साहेब आपली इथं?
नाही, कामं नाही, काही कामं अजिबात नाही. रस्ते नाही, पाण्याचा तर खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. आमचा भाग दुष्काळी पट्टा म्हणून एक फोकसला आहे, विजन म्हणून टँकर, एक टँकर जे म्हणतो ना आपण, तर टँकरसाठी प्रसिद्ध भाग म्हणतात आमचा तळेगाव भाग.
बरोबर बरोबर, बरं.
आजही पावसाळ्यात टँकर चालू आहे काही ठिकाणी, अशी परिस्थिती आहे. आणि कॅनलचं जे निळवंड्याचं काम झालं आहे, जे निळवंड्याचं पाणी आलं आहे, आम्ही आणलं पाणी, आम्ही आणलं, पण पाणी आमच्या गावापासून 2 किलोमीटर चालून गेलं आहे पाणी. तर पाण्याचा आमच्या इथं खूप मोठा प्रश्न आहे. रस्ते असेल किंवा
बाळासाहेब थोरात तर आता मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहे काही लोक म्हणतात.
आमदार झाले तर बरं होईल.
अच्छा, आपल्याला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की आत्तापर्यंत आमच्या गावाचं पाणी प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्यापेक्षा बेरोजगार पोरांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, हां.
बेरोजगार.
आणि दुसरं एक म्हणजे आमची जी 16 गाव पाणी पुरवठा योजना आहे का, ही यांनी खोड्या घालून बाळासाहेब थोरात यांनी बंद केली. आणि वरून आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्यायचं पाणी, म्हणजे हे सगळ्यात आम्हाला गढूळ पाणी येतं. आजही तुम्ही बघा, तुम्ही फिरून बघा, हां, सगळ्यात महत्त्वाचं हे.
आणि मग जे आता नवीन जे उमेदवार आहेत अमोल खताळ पाटील, मग त्यांना प्रतिसाद कसा, ते कामं करतील का तुम्हाला वाटतं का?
ते 100% करणार, कारण की ते सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणूस हा आमदार झालाच पाहिजे. आणि त्यांना तळेगावमधून 100% 80% त्यांना लीड राहणार.
दादा, तुला काय वाटतं, कसे कामं आहेत का आपल्या तळेगावमध्ये?
काम अजिबात नाही, फक्त अमोल खताळच पाहिजे.
अमोल खताळ पाहिजे. हरकत नाही आहे, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. नमस्कार. आपण तळेगाव येथील रहिवासी आहात. तळेगावमध्ये काही कामं आहेत का?
तळेगाव गटात आत्तापर्यंत निळवंडेच्या धरणाखाली जे आत्तापर्यंत सांगत आले वारंवार 40 वर्षापासून, साधारणतः 1975पासून आमचं निळवंडे धरण ते निळवंडे कालव्याचं आमच्या संगमनेर तालुका असेल, राहता तालुका असेल, त्यासाठी फक्त आम्हाला आश्वासन देत गेले. परंतु BJP सरकार आल्यानंतर तर साधारणतः एक 8 महिन्यापूर्वी आमच्या कॅनलला पाणी आलेलं आहे. तर असं झालं आहे का तळेगाव गटामध्ये
2 मिनटं घेतो फक्त. पण मग नेहमी संगमनेर असेल, शिर्डी असेल, एक जे आहे की निळवंड्याचं पाणी आम्ही आणलं, खरं तर कोणी आणलं हे? बाळासाहेब थोरातांनी आणलं की विखे पाटलांनी आणलं? कारण हे श्रेयवादाचा विषय कंटिन्यू चालू असतो, तर सर्वसामान्यांना काय वाटतं, हे निळवंड्याचं पाणी खरं कुणी आणलं?
तसं तर वास्तविक बघता महाविकास आघाडी सरकारने फक्त एकंदरीत 700 ते 800 कोटी रुपये दिलेले या कॅनलसाठी.
हां, बर.
तर महायुती सरकारने आत्तापर्यंत साधारणतः एक 4,500 कोटी रुपये, 4 किंवा 4,500 रुपये कोटी रुपये आमच्या कॅनलसाठी दिलेले आहे. आणि आत्ता जे म्हणजे ज्या चाऱ्या ज्या बाकी आहेत या कॅनलवरती, तर 596 कोटी रुपयाचं जे टेंडर झालेलं आहे ते महायुती सरकारने केलेले आहे आता, म्हणजे जो वंचित राहिलेला भाग येतो. तर असं झालं आहे का जो
मग हे जे आहे हे थोरात साहेबांचे प्रयत्न आहेत की विखे पाटलांचे प्रयत्न आहेत? हे कुणामुळे निळवंड्याचं धरण झालं?
नाही, निळवंडे धरण जे झालं आहे तर ते महाविकास आघाडी सरकार श्रेय घेते फक्त झाले म्हणून.
हां हां हां
तर कॅनॉलचे जे कामं झाले किंवा धरण जे झालेलं आहे ते पूर्ण महायुती सरकारचं त्यात हे आहे,
अच्छा, म्हणजे थोडक्यात महायुती सरकारचे विखे पाटील.
श्रेय आहे, श्रेय, हो श्रेय आहे.
ओके. आपल्याला काय वाटतं दादा, कसं काय धंदा पाणी कसं काय?
धंदा पाणी व्यवस्थित आहे तळेगावमध्ये.
हां, कसं मार्केट चांगलं आहे तळेगावचं?
सर्वसाधारणच आहे. पाण्यामुळं इतकी मोठी अडचण आहे का लोकांना प्यायला पाणी वेळेवर येत नाही. हे जे शेजारच्या गावांचे जे आहे त्यांना बी पाणी मिळत नसल्यामुळं सगळ्यात दुर्दशा फक्त पाण्याची, बाकी याच्यापेक्षा दुसरी कोणची अडचण नाही.
हां, आता हे जे 26 गाव होते हे शिर्डी विधानसभेला तिकडं जोडले गेले आता, तर तिकडं त्या लोकांचं म्हणणं आहे आमच्या इकडं चांगला विकास केला. तर तुम्हाला असं वाटतं का की आपलं हे गाव तिकडं 26 गावांमध्ये आपलं तळेगाव पण येतं का?
नाही नाही, आमचं गाव नाही येत त्याच्यामध्ये.
नाही येत. हा
जे 26 गावं संगमनेर तालुक्यातले जे राहत्यामध्ये जोडून घेतलेले आहे, तर आमची पण अशी अपेक्षा का महायुती सरकारच्या काळात किंवा आमचे नेते विखे साहेब असो, त्यांनी आमचा पण तळेगाव गट जर राहता तालुक्याचा जोडून घेतला तर आमचा भाग सुजलाम सुफलाम नक्की होईल.
हा हा अच्छा, हरकत नाही, आपण असंच जाणून घेणार आहोत. नमस्ते, आपल्याला काय वाटतं इथं तळेगावमध्ये आहे का विकास आहे का काही? आता विद्यमान आमदार जे आहेत थोरात साहेब, त्यांचा काही विकास आहे का?
काहीच नाही, काय विकास येतो तळेगावला? तळेगावला काही
काय आपल्या तळेगावसाठी काही निधी वगैरे काही आपल्या?
40 वर्ष मी साहेबराव दिघे 40 वर्ष वाळवंट केलेलं आहे. विकास फक्त नावाला विकास आहे, फक्त हातवर करणे एवढाच यांचा विकास आहे. यांचा विकास कुठल्याच प्रकारचा विकास नाही आहे. यांनी फक्त लोकांना खोट्या केसेसमध्ये गुंतवणे, त्यांच्यावर हल्ले करणे हाच यांचा प्रकार आहे, दुसरा काहीच प्रकार नाही.
आणि इथं शिर्डी विधानसभा आणि संगमनेर विधानसभेत नेहमी एकच प्रश्न आहे, दहशत दहशत दहशत. विखे पाटील म्हणतात त्यांची दहशत आहे, ते म्हणतात यांची दहशत आहे.
अहो ऐकून घ्या,
ऍक्च्युली खरी दहशत कोणाची?
फक्त म्हणायला आमचा तालुका सुसंस्कृत आहे, कुठल्याच प्रकारची संस्कृती राहिली नाही, सगळं वाटोळं केलं.
कोणता तालुका?
संगमनेर तालुका फक्त म्हणतात सुसंस्कृत आहे, कुठलाच संस्कृत नाही.
बर, मग दहशत इथं दहशत.
दहशत ही संगमनेर तालुक्यात आहे. लोणीत आम्हाला दहशत दिसली नाही.
दहशत नसते तर झालं असतं का?
परिसरातले लोक तिकडे, इकडले लोक जाऊन तिकडे धंदे करत्या, इकडले ठेकेदार तिकडे धंदे करत्या, पण तिकडले ठेकेदारांना इकडे येऊन धंदा करायची हिंमत नाही होत.
आपल्याला काय वाटतं दहशतीवर, आपल्याला काय वाटतं?
दहशत दहशत जर नसती तर इकडे धांदरपाडा एवढं गाड्यांची जाळपोळ झाली नसती ना. ती कशी काय जाळपोळ झाली एवढी? हा, काय काय इकडं?
पण ते समोरच्याचं जे विधान होतं ते पण चुकीचंच होतं असं वाटतं तुम्हाला?
अहो आता समोरच्याचं विधान ठीक आहे,
हा, चुकीचंच होतं ना, पूर्ण पूर्ण चुकीचंच आहे ना.
हा,
तुम्ही जर 7 लाख लोकांचे बाप व्हायला लागले, समोरच्याचं विधान चुकलं असेल एखादा शब्द, आम्ही त्याचा निषेधच करतो, त्याबद्दल आम्ही सक्षम आहे. ठीक आहे, वसंत देशमुख चुकला असेल त्याचा निषेध आहे, त्याचा तिने पुतळा जाळायचा होता, त्याचा त्यांनी काय करायचे होते, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे होते. सर्वसामान्य माणस ऐकून घ्या, अजून सर्वसामान्य माणसाला मारहाण करणे, गाड्या जाळणे ही यांची संस्कृती आहे.
अजून आपल्या तळेगावमध्ये काय काय अडचणी तुम्ही सांगा, काय म्हणजे काय काय अडचणी आहेत, काय
आम्हाला
मेन अडचण आहे, पाणीच नाही ना तळेगावला,
काय विकास व्हायला पाहिजे होता?
40 वर्षापासून प्यायला पाणी नाहीये.
प्यायला पाणी नाही तळेगावला.
इडली आजच्या कंडिशनला तळेगावमध्ये प्यायला पाणी नाही, कारण यांचे अध्यक्ष यांचे असल्यामुळे पाणी पुरवठे यांचा मनमानी कारभार चालतो. आता 15 दिवस झाले, दोन महिन्यापासून फक्त दोनदा पाणी आलंय. ही तळेगावची शोकांतिका आहे. यांच्या आता त्यांनी पुतळा जाळायचा होता, त्याचं त्यांनी काय करायचं होते, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे होते. सर्वसामान्य माणस ऐकून घ्या, अजून सर्वसामान्य माणसाला मारहाण करणे, गाड्या जाळणे ही यांची संस्कृती आहे.
अजून आपल्या तळेगावमध्ये काय काय अडचणी तुम्ही सांगा, काय म्हणजे काय काय अडचणी आहेत, काय
आम्हाला
मेन अडचण आहे, पाणीच नाही ना तळेगावला,
काय विकास व्हायला पाहिजे होता?
40 वर्षापासून प्यायला पाणी नाहीये.
प्यायला पाणी नाही तळेगावला.
इडली आजच्या कंडिशनला तळेगावमध्ये प्यायला पाणी नाही, कारण यांचे अध्यक्ष यांचे असल्यामुळे पाणी पुरवठे यांचा मनमानी कारभार चालतो. आता 15 दिवस झाले, दोन महिन्यापासून फक्त दोनदा पाणी आलंय. ही तळेगावची शोकांतिका आहे. यांचे अध्यक्ष यांना वाटण तेव्हा यांनी चालू करायचं, वरून साहेबाचा आदेश सुटला यांनी पाणी चालू करणार, साहेबाचा आदेश क्लिअर, पाणी बंद.
सगळ्यात मोठा भ्रष्टाचार पाणी पुरवठ्यात चालू आहे. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पाणी पुरवठ्यात चालू आहे. एक 2000चं बिल हे 20,000त काढी त्या, 2000चं बिल हे 20,000त काढी त्या. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पाणी पुरवठ्यात चालू आहे, कारण की यांचा अध्यक्ष आहे पाणी पुरवठा, त्यामुळं सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पाणी पुरवठ्यात चालू आहे.
इथं रस्त्यांची वगैरे कामं आहेत रस्त्यांची?
कुठंच नाही. हे रस्ता आहे का बघा बरं,
आता रस्ता बघा ना तुम्ही, इकडे बघा तुम्ही स्वतः
अहो अहो आमचा रस्ता,
बघा सगळे खड्डे पडेले,
बघा.
हा,
बघा बरं, एखादं पडलं मग.
ठेकेदाराचे हे ठेकेदार पोष आहे, हे ठेकेदार पोचणार आहे, यांच्याकडे रस्ता आणि विकास काही नाही, यांच्या डोक्याने काही नाही.
हा
अहो आमचा बडे वस्तीचा खोकळे वस्तीचा रस्ता केला तर त्याला हे साईड पट्ट्या सुद्धा भरलेल्या नाही कॉन्ट्रॅक्टरांनी. अशा तर रस्ते बनवते कॉन्ट्रॅक्टर.
मग तुम्ही कोणाला पसंती देणार, थोरात की खताळ पाटील?
खताळ पाटील.
हिंदू या कास्टवर मतदान होईल, हिंदू.
आपल्याला काय वाटतं, कोणाचा कोणी आपण कोणाला साथ देणार?
खरं तर आमचा सर्वसामान्य जनतेचा कौल हा माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या पाठीमागेच आहे.
आणि नक्कीच जनतेने
आपल्याला वाटतं का अमोल भाऊ खताळ आल्यानंतर ते कामं करतील, तळेगावमध्ये पाणी येईल, जसं तुमचे प्रश्न आहेत, पाणी येईल, कामं करतील?
नक्कीच करतील, कारण त्यांच्या पाठीमागे जी ताकद उभी आहे ती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची ताकद आहे आणि त्यांच्या माध्यमातून जो शिर्डी मतदारसंघामध्ये जो विकास झाला त्या विकासाच्या पार्श्वभूमीवर नक्कीच ते संगमनेर तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. जे जे प्रश्न सर्वसामान्यांचे बाकी राहिलेले असेल, 40 वर्षाचा जो विकासाचा बॅकलॉग भरायचा राहिला असेल तो नक्कीच माननीय नामदार विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊ खताळ जर आमदार झाले तर त्यांच्या माध्यमातून तो पूर्ण होईल असा आम्हाला विश्वास आहे.
इथं पहिले असं वाटत होतं की सुजयदादा विखे पाटील उभे राहतील, मग त्याचा काही इम्पॅक्ट होईल का?
सुजयदादा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एक वक्तव्य केले की माझ्यासाठी सुजय काय आणि अमोल काय, तर दोघेही माझ्यासाठी सारखेच आहे. मी जी ताकद सुजयदादांना देणार होतो तीच अमोल भाऊला देणार आहे, त्यामुळे या मतदानावरती काही एवढा इफेक्ट होणार नाही. हा, थोडीशी नाराजी होती आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये, पण काय नाही, अमोल भाऊ एक सर्व समर्पित भावनेने काम करणारा एक व्यक्तिमत्व आहे. नक्कीच आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ही जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार आहे.
धन्यवाद. अजून प्रश्न, आणि मला एक असाच प्रश्न विचारावा असं वाटतो की जे 26 गावं शिर्डी मतदारसंघात जोडलेले, तर आपल्याला असं वाटतं का तळेगाव तिकडे जोडलं जावं? मग
नक्कीच आमची सगळ्यांचीच ती इच्छा आहे आणि अमोल भाऊ खताळ हे आमदार झाल्यानंतर तर मग काही जोडण्याची गरज नाही, पण जर समजा यदा कदाचित जर वातावरण आहे तसंच राहिलं तर नक्कीच आम्ही नामदार साहेबांना एक विनंती करणार आहे, नामदार विखे पाटील साहेबांना, की आमचे गाव प्रवरीला तुम्ही जोडून घ्या.
या आपण खाली विचारू काही जण. बाबा नमस्कार. काय आता संगमनेर विधानसभा कस काय इलेक्शनचं कस काय वातावरण?
आहे बाळासाहेब बाळासाहेब थोरात आहे का?
हा, बाळासाहेब थोरात. काय काय कामं केले सांगता येते?
आता आम्हाला पाणी नाही आणलं, तिने आणलं पाहिजे पाणी, काही नाही काही.
बर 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 पाणी आणलं पाहिजे, हा हा हा.
आणलं पाहिजे ना असं.
अजून काय कामं केले आपल्या तळेगावमध्ये? सगळेच कामं चांगले, पाणी आणलं पाहिजे. अजून काय काम आहे भाऊ असं?
पण काम आहे, पण अजून पुढचं आहे, पण आता सध्या पाणी आणलं पाहिजे ना.
हा हा हा, पाणी नाही आपल्या इथं.
मग पाणी
अजून काय अडचणी आहे का आपल्या तळेगावमध्ये?
अडचणी अजून लय अडचणी आहे, पण मग तिने केल्या पाहिजे ना त्या.
केल्या पाहिजे. धन्यवाद. मग आपण कोणाला पसंती देणार?
आता देणार थोरातला.
थोरातला. धन्यवाद बाबा. या बाबांना विचारू आपण. नमस्कार बाबा, काय आपल्या तळेगावचेत का तुम्ही?
नाही नाही, बाहेर.
कुठले राहतात कोण मग आता कोणाला पसंती देणार तुम्ही? कोण? काय नाही नाही नाही, तुमच्या मनात जे आहे कामं झालेत का राहतात आपल्या इकडे?
आम्ही इथलेच आहे.
हा.
आम्ही धनगरवाडीवर आहोत.
हा?
धनगरवाडीवर आहोत.
बर बर बर. आहेत का कामं आहेत का कामं?
काय सगळेच कामं राहिले, काय आता पाणी नाही आम्हाला प्यायला इथं राहून, काय नळ नाही, नळ नाही, काय नळाचं पाणी नाही, काय काय कुठं नळ आहे सांगा ना तुम्ही तिकडं.
काहीच नाही, नाही का?
कुठं 2 महिने रस्ता एक तर जायला जागा नाही आम्हाला.
रस्त्याची वगैरे कामं काही?
रस्ता जायला पाऊस झाला तर आम्हाला जाता सुद्धा येत नाही वस्ती. आता या काय कामच जर होईल नाही तर काय मग. आणि ते बोजापुरतं पाणी यायला पाहिजे ना.
हा हा हा.
मग पाणी जर नाही काय करणार?
आपण धनगर बांधव का? आपल्या रस्ता वगैरे असेल वाड्या वस्त्याला जाणार?
नाही ना, रस्ताच नाही. कुठं रस्ता आहे?
नाही.
तो रस्ता त्याला एवढे खड्डे पडली, कुठं रस्ता राहिला सांगा बरं. असं आहे ना.
आपण यांना तर काही तरुणांना पण विचारणार आहोत. या काका, मला सांगा आपल्या तळेगावमध्ये काही विकास झालाय का?
आता तसं पाहिलं तर हा सगळा जो विकास दिसतो हा नामदार बाळासाहेब थोरातांमुळे दिसतो.
बर बर.
नामदार बाळासाहेब थोरात हे या संगमनेर तालुक्याचे गेल्या 8 पंचवार्षिकपासून आमदार आहे.
हा हा हा.
निळवंडे धरणाचं काम त्यांनीच केलेलं आहे. त्यांनी निळवंडे धरणं म्हणजे हे जगातलं पहिलं धरण आहे.
काय काय कामं केले सांगा बरं. तळेगावमध्ये चांगले चांगले जे कामं झालेले आहेत ते कोणते कोणते आहेत?
आज तळेगावमध्ये जी बाजारपेठ दिसतीये याचं सर्व श्रेय नामदार बाळासाहेब थोरातांना जातं.
बरोबर. बर.
तळेगावच्या शेतकऱ्यांना जे आता पाटाचं पाणी आलेलं आहे याचंही श्रेय बाळासाहेब थोरातांना जातं.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणलं
हम्म.
तर या ठिकाणी आता काकडी एअरपोर्ट झालेला आहे.
हा
त्या ठिकाणी या भागातल्या तरुणांची काहींना रोजगार उपलब्ध झालेला आहे.
हा हा हा.
तसेच अजूनही चालूच आहे त्या साहेबांच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, धन्यवाद. आपण ह्या ताई आहेत यांनाही विचारूया. ताई नमस्कार. अहो ताई, ताई काय नाही, दबाव नाही, काय नाही. तुम्हाला जे वाटतं आता सरकारमध्ये आपलं सॉरी निवडणुकीमध्ये आता आपलं तळेगाव हे संगमनेर विधानसभेमध्ये येतं, बरोबर? तर इथं कामं आहेत का तळेगावमध्ये? तर कामं आहेत का संगमनेर तालुक्यात? कामं आहेत का?
आहे ना.
आहे.
हां, कामं आहे, चांगले काम आहे. आम्हाला 7,500-7,000 रुपये महिन्याला मुख्यमंत्र्यांनी दिले.
हा, मग हे मुख्यमंत्री हे महायुतीचा आहे ना?
आम्ही हां, आहे ना.
नाही नाही, आपल्याला आता तुमचे जे आमदार आहेत थोरात साहेब, त्यांनी काय कामं केले?
हां, त्यांनी केले ना, अट्रॉसिटी केली गावामध्ये, महिलांवर अत्याचार, त्यांचे पुढे म्हणजे तुम्ही एक विचार करा, मी एक साधारण एक बाई आहे, त्यांनी माझी अट्रॉसिटी केली. गावात आमदारांना विचारल्याशिवाय अट्रॉसिटी होती का? गावातल्या पुढाऱ्यांना विचारल्याशिवाय अट्रॉसिटी होती का? यांनी पुढाऱ्यांनी माझ्या अट्रॉसिटी केली. मी 14 दिवस जेलमध्ये जाऊन आले. तर त्याने केले ना, चांगलं केलं आमदारांनी, मस्त कार्यक्रम केला मावाला तिने. त्याच्यातून मी निघाले, नशीब माझं आलं. त्या आमदारानं मला फार संपवायचंच ठरवलं, त्यांच्या पुढाऱ्याने तर मला संपवायचंच ठरवलं होतं. ते अजून सांगा त्या, होऊ द्या होऊ द्या,
नाही नाही ताई, वैयक्तिक न सांगता सार्वजनिक सांगा आपले इथं काम.
त्यांची दहशतच तेवढी आहे तालुक्यामध्ये, त्यांच्या पुढाऱ्यांची दहशत आहे तेवढी. मग
विखे पाटलांची तिकडे दहशत आहे का आपल्या थोरातांची दहशत? नेमकं दहशत कोणाची?
थोरातांच्या पक्ष म्हणजे जे काम करतात त्यांचे पक्षकार अंगा त्यांची दहशत आहे. मग ए थांबाय बाबा, मा होऊ दे, मा होऊ दे, काय जाळ व्हायचा तो.
काँग्रेसवाले आहे ना ते काँग्रेसवाले आहे ना ते सगळं फार खाऊया. हा,
हा, ते जाळ करत्या, प्रत्येकाच्या घरावर जाळ करत्या, दहशत निर्माण करतात ते.
काही विकास आहे का वैयक्तिक आपल्या सार्वजनिक काही विकास आहे का?
विकास आहे ना, असा विकास आहे ना गावामध्ये. ज्याची जिरवायची त्याची जिरवायची, 2-4 पुटरी त्यांना धरल्या हाताशी, त्यांच्या घरावर येतो आणि आमच्या घरांवर जाळ करतो.
ताईंवरती काहीतरी अन्याय झालेला असावा, त्यामुळं त्यांची तळतळ जी आहे ती दिसून येते.
झालेला
ताई, पण मग सार्वजनिक तळेगावमध्ये काही पाण्याचे काही प्रश्न आहेत का? काही रोडचे काही कामं झालेले आहेत का?
पाणी आहे ना, पाणी तुम्हाला सांग, पाण्याचा प्रश्न आता 2-2 महिने आम्हाला पाणी तर नाहीच नाही काय. आणि 200 रुपये पट्टी तर कायमचीच चालू आहे, आम्ही ती पट्टी भरितो. आता आमच्या सरपंच केलं, सरपंच तो बिचारा काय करणार, मागच्याच पट्ट्या भरेल तो सरपंच काय करणार आहे? हा, याने पहिलाच उकरून खाल्लं सगळं आणि त्या सरपंच आणून घातला आमच्या. मग आता तो काय करायचा बिचारा? हा,
महायुतीने जे तुम्हाला आता 7,500 रुपये 1,500 रुपये प्रमाणे आता ते 2100 रुपये करणार आहे, तुम्हाला आनंद आहे का त्या गोष्टीचा?
मग आनंद नाही तर अख्ख्या दिपोळ्या इतक्या भारी झाल्या बायका लोकांच्या आमच्या. याने कधी आम्हाला दिपोळ्या खाऊन दिले? याने फक्त दहशत निर्माण केली, दुसरं काय केलं? हा, हे 4 पुढाऱ्यांच्या घरं भरले म्हणजे हे झाले लल्ला, हे लगेच दादागिरी. एखाद्याच्या घरावर जाळ करायचा, 5-50 लोक न्यायचे आणि जाळ करायचा, पण त्यांनी माझ्या घरावर यावं आता जाळ करायला. मी भक्कम आहे, मी जाळ करीन पण त्यांचा जाळच उठीन. आता मी 14 दिवस जेलमध्ये राहिले. मग तुम्ही एक विचार करा, त्यांचा सरकार होतं पोलीस स्टेशन, त्या जिरू द्या पोलीस स्टेशनला म्हणते जिरू द्या, हा त्यांच्या पुढरी म्हणते जिरू द्या, म्हणजे SP गावात यायचा, कुठेही म्हणते जिरू द्या जिरू द्या, काय जिरू द्या माईवाली? हा, मग त्यांची जिरू द्या ना, देव बरोबर जिरितो, देव बरोबर देईन तो. अमोल खताळच निवडून येईन,
तुम्हाला काय वाटतं मग? हा, पण अमोल खताळ हे काम करतील का ताई?
करतील ना, विश्वास आहे. तो नसता पक्षात नसताना तो इतकं काम करतोय महिलांचं. तो 4 दिवस मी उपोषणाला बसेल होते, 4 दिवस पळत होता, त्याचा मला काही संबंध नसताना तो इतके महिलांचे कामं करतो, तो का नाही करणार, सगळे कामं करणार तो.
तुम्ही सगळ्या महिला अमोल खताळांना साथ देणार.
हा, अमोल खताळाला साथ देणार, लढत देणार त्याच्यासाठी रात्रंदिवसाची.
आपण इथे काही मंडळी बसलेली आहेत, त्यांचाही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका नमस्कार.
Chaufernews काय?
नमस्कार.
नमस्कार.
आता संगमनेरची विधानसभा आहे, आपल्या तळेगाव मोठं गाव आहे, या गावामध्ये विद्यमान आमदार थोरात साहेब आहेत आणि आता नव्याने जे उमेदवार आहेत खताळ पाटील, तर थोरात साहेबांची कामं कशी आहेत तळेगावमध्ये?
बर. हा हा हा. अरे कामच नाही करेल काही, कामच नाही केले.
हा,
आमचं ते कॅनल गेला खालून, पाणी नाही आम्हाला, काही नाही, वंचित आहे आमचं गाव.
अच्छा,
बस, बाकी काय दुसरं काय सांगणार.
काय काय कामं का म्हणजे आपले काय काय कामं झाले पाहिजे, काय काय कामं प्रलंबित आहे सांगता येतील?
अरे मेन अरे कॅनल होणं गरजेचं आहे आम्हाला, चाऱ्या होणं गरजेचं, पाणी.
कॅनॉल, पाणी महत्वाचं आहे. आणि आता जे उमेदवार जे आहेत खताळ पाटील ते करतील कामं?
हा, आता ते आमदार झाले पाहतील ना करते का काय.
आमदार झाले.
काही वाटतं का तुम्हाला काका, काही कामं झालेत आपल्या तळेगावमध्ये?
नाही, काहीच काम नाही झाले.
काहीच काम नाही आमच्याकडे, काहीच काम नाही.
काय काय कामं झाले पाहिजे?
पाणी नाही, रस्ते नाही, काहीच नाही आमच्याकडे. 40 वर्षात नुसत्या थापा आहे आम्हाला.
कॅनलचं पाणीच नाही ना.
पाणीच नाही आम्हाला.
तरुणांना काय वाटतं, काही रोजगार वगैरे काही?
काहीच नाही, रोजगाराच्या संध्या नाही, पाणी नाही, रोड नाही.
20 किलोमीटर पोरं कामाला जातात, 20 किलोमीटर कामाला जातात इकडून बाहेर गावातून.
सेंटरिंग कामाला जाते.
संगमनेरचे जे संगमनेर चा विकास चांगला आहे की शिर्डी विधानसभा?
नाही, शिर्डीचा एक नंबर विकास आहे, संगमनेरला विकास नाही.
आपल्याला काय वाटतं काका, कसं आहे तळेगावमध्ये, कसं वातावरण आहे?
तळेगावचं वातावरण आता तिथे अमोल खताळच आहे.
लोक बोलती नाही.
100%.
काही कामं नाही इकडे थोरात साहेबांचे काही काम
नाही? नाही, 40 वर्षात काहीच काम नाही.
लोक गप्प बसून राहते.
पाचवा विकास आहे सगळा, फक्त कार्यकर्त्याचा विकास आहे.
आणि इथं दहशतीचं काही वातावरण आहे?
भरपूर दहशतीचं वातावरण आहे.
मग आता हे जे 26 गावं जे शिर्डीला जोडलेले आहेत, जे शिर्डीला पहिले तुमच्या संगमनेरमध्ये होते, ते 26 गावं तिकडे जोडले गेले आहेत. त्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्या इकडे विकास आहे. तुम्हाला वाटतं का तिकडे जोडलं गेलं पाहिजे, आपलं तळेगाव तिकडे जोडलं?
अगदी बरोबर. विखे पाटलाच्या मतदारसंघामध्ये आम्ही जर जोडलं गेलो होतं, आमच्या तालुक्याचा एकदम एक नंबर विकास ते कामाची
होईल असं.
थोरात साहेब तर तुमच्या ह्या संगमनेरच्या विधानसभेवरती तिकडं शिर्डीच्या तिकडं त्यांच्या स्टेजवर जातात की आमचा विकास चांगला आहे आणि तिकडं विकास तुमच्या हे निवडणुका हे झाल्यानंतर विकास होईल शिर्डीतल्या लोकांना ते कायम
काय होतं, तिकडल्या लोकांना इकडलं माहीत नसतं आणि आम्हाला माहिती आहे तिकडलं सगळं. आम्ही तिकडे सातत्याने शिर्डीला जात असतो.
तुम्ही त्या लोकांना काय सांगणार?
आम्ही त्या लोकांना असं सांगू का इकडला विकास अजिबात झालेला नाही, इथं दहशतीचं वातावरण आहे सगळं आणि सातत्यानं दहशत. आता काय कालचाच प्रकार पाहिलं ते.
काय बाबा
काय म्हणलं, आताच मतदान घेते ना, पुन्हा पाण्याला देणार नाही पाणी. आता दिवाळीला पाणी सोडलं, पुन्हा आता महिनाभर पाणीच नाही पिण्यासाठी.
आता हे 40 वर्षापासून ते आमदार आहेत असं सांगतात लोक.
40 वर्षापासून आम्ही मतही त्यांनाच करतो आणि करीतही आलो. ते आमचं म्हणणं नाही, पण विकासाच्या बाबतीत म्हणल्यानंतर काहीच नाही.
आपण 40 वर्ष त्यांना मतदान केलं,
दिलंच म्हणे, दिलं का? 40 वर्ष मतदानच करीत आलो मी, पण विकास नाही आमच्या भागाचा.
विकास काय झाला पाहिजे आपल्याला काय वाटतं?
नाही, निदान पाणी प्यायला तर झालं पाहिजे ना. वाकाचं पाणी सुद्धा नाही प्यायला ते. आणि चाऱ्याचे कामं अपुरे राहिले 40 वर्षापासून, ते व्हायला पाहिजे, म्हणजे शेती का करता बरं होईल, असं रोजगार मिळेल लोकांना. बाकीचं काय?
नमस्कार, आपण कुठले तळेगावचे ग्रामस्थ आहात का?
या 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 या. काय वाटतं आपल्याला तळेगावमध्ये काही विकास झालाय का? काय वाटतं आपल्याला?
हा मग
विकास झालाय. काय काय विकास झाला सांगता येईल काका?
नाही, एवढं नाही सांगता येत आता, कमी तर बाहेरच होतो आता.
मग तुम्ही तर म्हटले विकास झाला.
नाही दिसतोय ना का, हे काय सगळं विकासच आहे.
हा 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 हे आता बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
इथं काय विकास होत नाही तळ्यामध्ये बरं का. इथं पाणी प्यायला.
नमस्कार, तुम्ही कुठले कुठले ग्रामस्थ? चिंचोली गुरव. चिंचोली गुरव म्हटल्यानंतर कुठला मतदारसंघ तो? संगमनेर. चिंचोली गुरव मध्ये काय आहे का विकास?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही नाही.
काहीच विकास नाही. काय काय विकास झाला पाहिजे तुम्हाला काय वाटतं?
काय पाणी, रस्ते, बाकी काय दुसरं काय पाहिजे त्यातलं काहीच नाही.
मग आता नव्याने जे आहेत उमेदवार तरुण अमोल खताळ, त्यांना तुम्ही पसंती देणार का?
असं काही नाही, पण मग त्यांनी जर आलेच ते समजा तर त्यांनी करायला पाहिजे असं. मग
तुम्ही कोणाला पसंती, तुम्ही कोणाला पसंती देणार?
असं काय अजून नाही, असं काय हे काय नावाला राहते पक्ष फक्त, हे निवडून आल्यानंतर ते ठरवून घेतं काय करायचं.
पण आतापर्यंत 40 वर्षामध्ये अजून काही विकास नाही तुमच्या चिंचोली गुरवमध्ये?
नाही नाही, कुठंच नाही, तळेगाव गटात तर नाहीच आहे.
धन्यवाद. नमस्कार दादा, कुठले तुम्ही?
आम्ही तळेगाव.
तळेगाव काही काही विकास आहे का आपल्या इथं?
इथलेच आहे प्रॉपर. तळेगाव काय विकास नाही, काय खड्डे हे बघा, खड्डे इथं रस्त्याला, चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे, या मताचा आपण आहे.
रस्त्यांचा प्रॉब्लेम. पण मला काय म्हणायचं आहे का काय विकास काय झाला पाहिजे, काय विकास काय झाला पाहिजे?
विकास रस्ते, पाणी, लोकांना प्यायला पाणी रोज भेटलं पाहिजे, एवढंच समस्या.
तरुणांना बेरोजगारी वगैरे?
बेरोजगारी आहेच सर तालुक्यात त्या.
काही माहिती तर थोरात साहेबांचे कारखाने आहेत, संस्था आहेत, भरपूर काही आहे.
ते फक्त त्यांच्याच कार्यकर्त्यांसाठी,
त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी नाही.
इथं महायुती सरकार सर, एकनाथ शिंदे साहेबच सगळ्या योजना एकनाथ शिंदे साहेबांच्याच आहे. वयोश्री योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, समृद्ध लेक लाडकी योजना आहे. म्हणजे याच्यातून लोक समृद्ध होतात, महिला समृद्ध होत आहेत. चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे, वाईटाला वाईटच म्हटलं पाहिजे, या मताचा आपण आहे.
म्हणजे 40 वर्षात तुम्हाला असं वाटतं अजून काहीच विकास झाला नाही?
विकास नाही सर.
खताळ पाटील करतील विकास?
आज संधी देऊन पाहू नवीन उमेदवाराला, यावेळेस निवडून आणू आपण.
आणि सुजय दादा विखे पाटील जर इकडे संगमनेरमध्ये
असते तर अतिशय छान वातावरण असतं सगळ्यांना, म्हणजे छान वाटलं असतं असं वाटतंय मला.
मग आता खताळ पाटील आहे, त्यांना साथ देणार तुम्ही?
देऊन पाहू यावेळेस बघू.
ते विकास करतील का?
विकास नक्कीच करतील साहेब, महायुती सरकार आलं, एकनाथ शिंदे.
धन्यवाद. असंच घेतला घेतला विचारून पाहू आपण. चालू कर, चालू कर, चालू कर आता, कर चालू. मग आपल्याला कोण वाटतं, खताळ पाटील की थोरात पाटील? खताळ. आपल्याला कोण वाटतं? आपल्याला कोण वाटतं?
थोरात साहेब.
आपल्याला कोण वाटतं? खताळ. खताळ पाटील.
अजूनही आपण जाणून घेऊ, कोण वाटतं आपल्याला, खताळ पाटील की थोरात साहेब?
खताळ पाटील. अमोल खताळ.
खताळ पाटील. काका, आपल्याला कोण वाटतं, खताळ पाटील की थोरात साहेब? नाही नाही, जे जे आहे ते तुम्हाला वाटेल ते सांगा. बरं बरं बरं. काय वाटतं काका, खताळ पाटील की थोरात? कोण वाटतं आपल्याला? कोण वाटतं? हा?
थोरात साहेब.
आपल्याला कोण वाटतं? खताळ पाटील. अजूनही आपण जाणून घेऊ, कोण वाटतं आपल्याला, खताळ पाटील की थोरात साहेब?
खताळ पाटील. अमोल खताळ.
खताळ पाटील. काका, आपल्याला कोण वाटतं, खताळ पाटील की थोरात साहेब? नाही नाही, जे जे आहे ते तुम्हाला वाटेल ते सांगा. बरं बरं बरं. काय वाटतं काका, खताळ पाटील की थोरात?
आता थोरात काय करीत नाही, खताळे काय करीत नाही. खताळ झाला तर येईल ना.
हा हा हा. नाही, आपली काय अपेक्षा आहे?
तर आमची काय अपेक्षा, आम्हाला काय विकास, पाणी प्यायला नाही ना, आम्ही काय करणार?
पिण्याचं पाणीच नाही प्यायला.
पाणीच.
मूळ प्रश्न, विकासच नाही काही.
40 वर्षापासून आमदार असताना देखील
काहीच नाही, काही कोरडे आम्ही कोरडे.
पाणी कुठे प्यायला?
कोण वाटतं आपल्याला मग यावेळेस कोणाला संधी
अरे यावेळेस आता आम्हाला काय अंदाज अजून नाहीये. आता मतदान किती होतं त्याच्यावरून अंदाज काढू आम्ही. खताळ येणार आहे खताळ.
इथे दहशती काय लोक हे बोलायला थोडंसं लाजतात, परंतु खताळ पाटील निवडून येणार.
खताळ पाटील.
हो.
धन्यवाद.